हरे कृष्णा. सध्या बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा चालू आहे. काही विद्यार्थ्यांना आम्ही विचारलं की अरे बाळा, कसा पेपर कसा गेला? तर एवढी सुंदर प्रतिक्रिया, ते म्हणे की अहो पेपर फार सोपा होता, फार सोपा गेला पेपर. अहो म्हणे की वर्षभर अभ्यास केला ना खूप चांगला, म्हणून पेपर सोपा गेला. म्हणजे एका तासाचा पेपर चांगला लिहिण्यासाठी वर्षभर अभ्यास करावा लागतोय, बरोबर का नाही? एका तासाचा पेपर चांगला लिहिण्यासाठी वर्षभर अभ्यास करावा लागतो. प्रिय सज्जनांनो, आपल्याला सुद्धा एक जीवनातली एक खूप महत्वाची परीक्षा द्यायची आहे. तुम्ही म्हणाल की आता परीक्षा द्यायची आहे? होय, प्रत्येकाला आपल्याला परीक्षा द्यायची आहे आणि त्या परीक्षेमध्ये जर करता आपण उत्तीर्ण झालो तर आपल्या जीवनाचे सार्थक झाले. आणि ती परीक्षा कुठली बरे आहे? ती परीक्षा आहे मृत्यू. काय तुम्हाला मृत्यू? होय, मृत्यू ही परीक्षा आहे आणि जीवन हे तयारी आहे. जीवनभर आपल्याला त्या गोष्टीचा अभ्यास करायचा आहे की मृत्यू समय, अंत समय आपल्या मुखामध्ये हरीचं नाव असलं पाहिजे. मृत्यू समय भगवंतांचं स्मरण, भगवान श्रीकृष्ण म्हणतात अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम, की जो अंतकाळी माझं स्मरण करतो तो माझ्या धामामध्ये येतोय, त्याला भगवत धामाची प्राप्ती होते. म्हणून आपली महत्वपूर्ण परीक्षा काय आहे? मृत्यू आहे. आणि मृत्यूच्या क्षणी आपल्या मुखामध्ये हरिनाम येण्यासाठी, हरीचं नाव येण्यासाठी जीवनभर आपण भक्तिमय कार्यामध्ये संलग्न राहायला राहिलं पाहिजे, भक्तिमय सेवा केली पाहिजे, तरच आपली ही मृत्यूची परीक्षा, या मृत्यूच्या परीक्षेमध्ये आपण उत्तीर्ण होऊ शकतोय. हरे कृष्णा.